बराच टायमिंग झालं, अंधार झाला, उजेड होतं तेव्हा आम्ही आलेलो आहे. वाट बघून बघून हे जोड बघितलं, केक फेक कापून आताशी आली या मज्जा हज्जा करून बघितले या कशी या आली जोड. ही आपली गाडी इथं लावली, इथं लावली. मग काय कधी यायचं होतं काय की निलेश दादा, काय निलेश दादा किती उशीर झालं वाट बघतोय या.
काय करायचं तिथं माणसं येऊ देना तेव्हा.
हा होय, काय लय लय आणलं गाड्या गाबाळ गोळा करून. हे
माणसं येऊ नाही तर त्या चपल्या दुकानातच बर्थडे साजरा केला हो.
केकन फिकन कापाय तिकडं गँग भेटलं की भेटलंच म्हणा की.
आता काय करायचं?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला वा वाघमारे फॅमिलीकडून.
Thank you. किती वेळा?
काय
हं. हं.
वाट बघत बसलोय आम्ही, कटाळलो.
अय्या, आता जेवण करते, जेवण.
अंकिता आई दप्तर धर तुझा अंकिता.
तुम्ही नाही ते कर्म नाही. बरं असू दे, चला आता आले जोड ही, काय नाही अडचण. तर इथं गावठी पूनम यांच्या घरी आलो तर आलेले ह्या दोघींचं काय चालू आहे बघा. काय करते या
कणिक मळते.
कणिक कशाला चपात्या लोकाला.
हा हा. चपात्या करायला.
आणि तू काय करते?
मसाले भात, कांदा टाकलाय भाजायला.
होय लोकाला. आणि
म्हणलं पूनम ताई तर तोपर्यंत.
तू कोणाची? पूनम ताईची. पूनम ताई निलेश दादांची मोठी एकदम पूनम ताईंची. बघितलं ह्यांचं हे किचन आहे, नवीन घर बांधलेलं.
दुर्गा भारी खेळते.
हे फ्रीज ह्यांना गिफ्ट दिले नाही.
आपलं असं देवघर पाहिजे होय वा.
हा
असं देवघर पाहिजे आपल्याला.
असं देवघर बाई. मग तर काय रातून दिवस तू उठायचं नाही त्या पुन्हा. पण कुठला देव पूजाव ती कळलं पाहिजे की तुला, नाही तर तू कसल्या पण देव मूर्त्या ठेवायचे आणि बसायचं त्या पुढं रडत. यांचं बघ देव काय काय हे तर बघितलं का असं या. बरं असं छान लावलंय हे केलंय. मम्मी पप्पा कधी येणार ग? कधी येतील?
येते ना. तरी केक कापलं.
केक कापत ना,
नाही आता ती कापलाय ग मम्मीचा वाढदिवस.
मम्मीचा वाढदिवस आहे. आणि बघूया आपण ह्यांचं कसं आहे. इकडं ह्यांची मम्मी दाखवतो बा, निलेश दादांची आई लय भारी होत्या बरं का. बघितलं का वारल्या, बघितलं का? शालू मधुकर सरकर बावीस मध्ये वारलेत. लय जीव लावायचं, अगं आहे म्हणायचं आहे असं आहे. आणि त्यांचं वडील इकडे येतं वाटतंय. वडील लय दिवसापूर्वी वारलेत. दुसरी गोष्ट, पिवड्या माझा झोपलाय इकडं बघा, पिवड्या झोपलाय, दुर्गा माऊ खेळतोय. इकडं हे कोणाकोणाचे आहेत मला बघू द्या. तू कोणाची? पूनम ताईचे, निलेश दादांचे. आणि हे पूजा ताईचे. आणि हे पूजा ताईचे. किती वेळा आहे तू? किती वेळा आहे रे तू? इकडं वर बघ की किती वेळा आहे तू? हे दोघं जण निलेश दादांच्या भावाचे पोरगा पोर, आणि दोन पोरी निलेश दादांच्या.
बरं तुम्हाला दाखवतो इकडं यांनी कुठं कुठं काय लावलं. हे हॉल तर बांधून ठेवला एवढा मोठा का मोकळाच या. वातावरण छान वाटतंय. आबा काढतात तिकडं शेडमध्ये धारा, अंधाराचं काय दिसा नाही. आणि इकडं आहे ती बेडरूम आहे त्यांची. दुर्गा माऊ काय करतो? अरे लका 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 असल्या अंधाराचं तू, अयो काय केलंय? अय अय सरपण उचकती चुलीव काय टाकते, इकडं सरपण टाकलं इसकटलंय. I I I अरे अंधाराचं किती रे हे पूर्वी असल्या अंधारात बघितले का? निलेश दादाची गाडी आली वाटते. हे का हो गाडी आली. नवरा बायको काढतात इकडं धारा शेडमध्ये. आली आली गाडी आली, पांडूची गाडी इथं लावली दारात. शंभू बसला गाडी. ही निलेश दादाचा हॉल आहे इकडं बघितलं का? काय झाले पांडू निलेश दादा ही ती बाहेर बसली ती. ह्यांच्या घरचा जरा गोंधळ आहे तुम्हाला माहीतच आहे. ती आबा आणि ती शर्ट ऐकल्यामुळे बोलत नाही ती. आता ह्यांनी चहाला बोलवलं त्यांना राग येतो, तिकडं बोलवलं इकडं राडाचं आहे. असू दे. पांडू बसला बाहेर आणि इकडं प्रियंकाचं आता कणिक मळली वगैरे. आणि आताशी पूनमताई आल्या लागल्या स्वयंपाक करायला. मग हिला उठवलं, म्हणलं जाऊ द्या. हिचं लागलं डोकं. त्या पूजाला सवय आहे बघा, गाडीमध्ये किती किलोमीटर उत्तर प्रदेशात जाऊन येते. पण हिला काय माहिती आहे का, प्रवास म्हणलं की जमत नाही. झोपून आलते, पोटात दुखतंय, उचमलतंय, फिरतंय डोकं हे ते. तिला मग पूनमताई आल्या गेले की म्हणल्या जाऊ प्रियंकाताई तुम्ही आराम करा, मी आली आता. चपात्या करत बसले ते. करतो आराम, जा झोपतो. हां काय झोप झोप असू दे. हम्म. तुझं नाव सांग गं. नाव नाही तुला सांग. हे आबाची दिसते बाबा. आबा पण गप्पन पोरगे गप. हा अनुष्का नाव आहे का? हा हा. पिवड्या झोपली नाही तर पिवड्या पण ह्यांच्या बरोबर खेळले असते. मग बघितलं का? वर बघा इकडं पोर आहे, बघू आता. हो का आल्या आल्या पूनम ताईने काय केलं म्हणल्या प्रियंका ताई परवासानं कटवून आल्या बाबा, दुखतंय त्यांचं खुपतंय, तर बड्डे गर्लच बसले. <laughs> होय.
कोण करायचं आपल्या आपल्याशिवाय?
आणि इकडं पू पूजा काय करते?
चपात्या भाजते, त्या लाटून देते.
ते आहे का मदत करू लागाय?
होय शेतग होय हो शेतगहू दिसतात ही.
प्रियंका ताईने पीठ मळलं.
हो घर घरचं शेतगहू दिसतात.
हा, घरचं नाही तर विकतच आणतोय आम्ही.
पण लय भारी राव, पांढरं शिपट आहे.
रेशनचं बी मिसळतो का थोडंसं मिसळतो.
चपात्या त्या पांढऱ्या
होय काय गड्या.
किती केक कापलं? मी बघा आज आली चप्पल घ्यायला आहे तर, आणि ह्यांनी मला केक कापला. हा
चप्पल घ्यायला आजीला गेलतो तिथं त्यांनी केकच कापला.
होय, केकच केकच कापला होय. लयच अवघड केला का केकच कापते ते.
काय अजून कापायचं? आजीने एक आणलाय, तुम्ही एक आणलाय.
होय,
आमच्या भाऊजींनी गिफ्ट लय भारी आणलंय बरं का. भाऊजी वेगळं आहे काय गिफ्ट अजून?
हा.
अहो, असलं काय वेगळं करत जाऊ नका समजा आता.
<laughs> एक काय तर
असं आमच्यात चालू आहे, असं तुमच्यात तर नको.
अहो एक केक, एक गिफ्ट.
मी नाही आणलं, प्रियंकाने घेतलंय तिच्या आवडीने.
काय घेतलंय हो?
तुम्ही बघा आता.
काय घेतलंय प्रियंकाने घेतलंय बाई. फायनली आपण आलो आहे गावठी पूनम यांच्याकडे. तर इकडे ह्यांचं घर आहे. पूजाचं काय चालू आहे, स्वयंपाक करू लागते काय की स्वयंपाक करते आपली. आणि हे दुर्गा मा तू काय करते बाब्या, काय केलं तो, काय काय केलं सांग बरं. चुलीव काय केलं मला सांग, काय काय केलं सांगायचं. ही सरपण हो का ह्यातल्यावरचं ठेवती, हिथं ठेवती, हो का हिथं हिथलं घेते, हिथं ठेवते, या हिथलं ठेवते, तिकडं मागं नेऊन टाकते या. एवढंच काम करते हे, बाकी दुसरं काय सुद्धा नाही. बघितलं का काय काय केलं तो, काय काय केलं काम, काम काय केलं हे तर आल्यापासून सांगायचं, बसून खायचं नाही, काहीतरी काम करू लागायचं. हा काम करते बघा आता. स सरपंच होतं तसं कर. ए ए ए ए सरपण सरपण कसं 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 करते, काय करते? हा बसली वा, टेन्शनच नाही हिला. काय करते? त्या आबाचा गोटा बघत तिकडं केवढा आहे तक, आबाचा गोटा बघते का वातावरण दावा. हे का इथं ह्यांची पोर आहे ते आबाचं पोरग गावठी पूनम ह्यांचं लेकरं बसल्या तिथं. ह्यांचं असं घर आहे. कसलं वातावरण वाटतंय बघा, संध्याकाळ तुम्हाला दाखवतो हे वातावरण कसं वाटतंय बरं. हो का, पांडूची गाडी इथं लावली दारात, बघितलं इथं गार आहे. हो का, पुढे एक फोकस टाकला ह्यांनी, कारण की जेणेकरून हे पूर्ण घरावरती उजेड यावं संध्याकाळ. इकडे एक फोकस टाकला, इकडला इकडं, तिकडला तिकडं येतं. आणि इकडं ह्यांचा गोठा, आणि असं कडन कंपाऊंड मारून असं मस्त बाई हे केलं ना. हे रस्ता आहे इकडं गावाकडं निघायचा रस्ता, बघितलं का. आणि इकडं पाठीमागचं ह्यांचं घर पूर्ण दाखवतो मला. हे बघितलं अशा खोल्या त्या पाठीमाग कसं केलंय, काय पूजा वरते काय की पांडू कुठे गेला काय की. संध्याकाळ वातावरण एकदम माइंड फ्रेश वाटतं बरं का, टेन्शनच नाही भाऊ कोणाचं. आणि घराच्या पाठीमाग बारकी चूल केली की हे असं केलंय मागणं, बघितलं. हे तर संडास बाथरूम केलंय आंघोळीचं वगैरे स्पेशल सोय केली. हे का एक दार काढलंय मागणं, ते बेडरूम आहे इथले. होय दार उघड ही इकडं रान आहे पाठीमाग, बघितलं ह्यांचं रानात काय लावलंय काय मका काहीतरी लावलंय. इथं पण फरशी टाकून घेतली, बघितले का अशी. काय करते तू? तू काय करते आता? काय कर? पिवड्या कुठे या? पिवड्या पिवड्या कुठे या? पिया पिवड्या इकडे चल.
काकाने केलाय.
काय करते काय करते काय तिचं डोकं चला म्हणे व्हिडिओ चालू करतोय, इज्जत घालवतोय माझी. काहीच करू नका. चिंध्या आणते ह्याच्यावर टाकते या, बघितल्या चुलीवर कपडे आणून टाकते या, काही करते. फ्रॉक चांगलं हिला का कशाला टाकले गोटा. ह्यांचं आजचा मुक्काम इथंच आहे बघा आपला.